हॅलो हाय फ्रेंड, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी पण मजेत आहे. तर खूप दिवस झाले, म्हणजे जवळपास 5-6 दिवस झाले ह्यांनी कोबी आणून ठेवलेला आहे घरामध्ये आणि त्यांना काही कोबीची भाजी आवडत नाही. मग आता याला काय करावं, तर म्हटलं चला आज कोबी मंचुरियनच करावा आणि डायरेक्टली तुम्हाला पण शेअर करते याची रेसिपी. तर चला आपण लगेच बघूया. कोबी मंचुरियन करणार आहे मी आज. आणि आज जेवणामध्ये आज बनवणार आहे डाळबट्टी आणि कोबी मंचुरियन पण बनवणार आहे मी. तर आता झाला, आता उद्याचाच दिवस आहे फक्त उपवासाचा माझा, म्हणजे मी पूर्ण श्रावण पकडला होता. तर आता उद्याचाच दिवस आहे फक्त. आता उद्यापासून परवापासून आपलं डेलीचं म्हणजे 2 टाईम खायला वगैरे चालू. तर मी पूर्ण कुणी कुणी म्हणजे आळणी उपवास असं म्हणतात त्याला, तर सोमवारीच केलेला आहे, पण मी पूर्ण श्रावण आळणी उपवास केलेला आहे महादेवाचा. तर चला आता 2च दिवस राहिलेत. म्हणजे खूप छान गेला माझा महिना, मला काही जास्त त्रास झाला नाही, मस्त सुरळीत झालं सगळं आणि चांगलं झालं, काही त्रास वगैरे काही झाला नाही मला. तर अधिक न बोलता आता आपण लगेच मंचुरियन करायला तयारी वगैरे करून घेऊ आणि लगेचच मी तुम्हाला त्याची रेसिपी तुमच्याशी शेअर करते. चला तर आपल्याकडं हा आहे पत्ताकोबी, हा अर्धा किलो इतका असेल. आता आम्ही दोघंच आहेत, आम्हाला दोघांना ह्याचे मंचुरियन खूप सारे होतील, त्यामुळं मी ह्या अर्धाच करणार आहे आणि अर्धा भाजीसाठी किंवा पराठा वगैरे बनवणार मी याचा. त्यामुळं मी हा अर्धा जात आहे ना, ह्याला आपण काय करणार आहोत, खिसून घेणार आहोत आणि त्यानंतर लसण पण सोलून घेणार आहोत आणि त्यानंतर पुढची रेसिपी मी लगेच तुमच्याशी शेअर करते. तोपर्यंत मी याला तर धुवून खिसून घेते आहे. आता इकडं पत्ताकोबी मी धुवून खिसून आणि पिळून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून पाणी सुटू दिलं आणि त्यानंतर ह्याला पिळून घेतलं आहे. त्यानंतर आपण काय करणार आहेत, आता इथं अद्रक लसूण पेस्ट केलेली आहे मी, ती टाकून घेते त्याच्यामध्ये. तर लगेच घालून घेऊया आपण अद्रक लसूण पेस्ट. आणि आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत, माझ्याकडे हा चिकन टिक्का फ्राय मसाला होता, मी तोच घालून घेणार आहे त्याच्यामध्ये. तर ही पूर्ण मी टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये आणि थोडासा अजून मैदा पण ॲड करणार आहे मी. चला आता आपण लगेचच याच्यामध्ये मसाला घालून घेऊया तो. हा मी तो दाखवला होता 65 मसाला, तो ॲड करून घेते याच्यामध्ये. मसाला टाकून झालेला आहे. त्यानंतर मी थोडासा मैदा पण ॲड केला आहे त्याच्यामध्ये. आता आपण याला मिक्स करून घेऊया.
आता ह्याला नेमकं मी टाकलं आहे 65 मसाला. आता ह्याला नेमकं 65 म्हणावा का मंचुरियन म्हणावं तेच काही समजत नाही. जाऊ द्या, आपली वेगळी रेसिपी काहीतरी करून बघायला काय हरकत आहे. तुम्ही पण ट्राय करा, मी नक्की सांगाल तुम्हाला कसं झालं आहे ते. तर याच्यामध्ये आता आपण काय करू, थोडं ड्राय ड्राय झालं आहे तर याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी घालूया. आता ते एका कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलं होतं आणि हे आहे आपलं पीठ. मी थोडंसं तेल म्हणजे थोडंसं पाणी घालून मिक्स केलं हे. आणि आपलं काही रेसिपीचं वगैरे नाही बनवते मी, ब्लॉग बनवते, पण आज शेअर करावं म्हणून म्हटलं रेसिपी शेअर करावं आपण, म्हणजे मी कशी बनवणार आहे ती. तर मी याच्या अगोदर बनवलं होतं, खूप छान लागतं हे. आपण ह्या 65 मसाला चिकन 65 बनवायसाठी पण यूज करू शकतो किंवा सोयाबीन फ्राय बनवायसाठी पण यूज करू शकतो. तर आपण आता आज मंचुरियन करूया ह्याचे. तेल तापलेलं आहे, आता आपण याच्यामध्ये मंचुरियन सोडून घेऊया. आणि लय मोठा झाला काय. हे बघा, अशी चिकन ते हे बनवायला गेले मंचुरियन आणि सगळे विरघळूनच बसलेत तेलामध्ये. आता काय करू काही समजाना. तर चला काहीतरी आयडिया करावं लागेल. हे असं जर नवऱ्यापुढं वाढलं तर नवरा मला फटकेच देईल. तर दुसरं काहीतरी जुगाड लावू आपण आता. हे बघा, गेले होते मंचुरियन करायला आणि झालं काय, हे असंच होतं. मला काहीतरी करायला गेले ना मी चांगलं, कधीच माझ्याकडून चांगलं होत नाही. चला, हे खाण्यायोग्य तर नाही आहे. मी आता याच्यामध्ये ना बेसन पीठ मिक्स केलं आहे, बघूया आपण आता हे होतं आहे का नाही. आता ट्राय तर करूया, बघू जमलं तर हाय, नाही तर मग एवढी सगळी रेसिपी फेल. कसं काय विरघळलं मला समजलं नाही ते. I think मला असं वाटतंय ह्याच्यामध्ये बाइंडिंगसाठी पीठ कमी पडलं वाटतंय. चला आता मी याच्यामध्ये बेसन पीठ ॲड केलं आहे, बघूया आपण होतंय का नाही हे ट्राय. हे तरी व्हावा म्हणजे ॲटलिस्ट ह्यांना सांगता तरी येईल केले होते म्हणून.
आता हे तळून घेऊया आपण, बघू आता हे विरघळत आहेत का चांगले होत आहेत, तुम्हाला दाखवते मी. फायनली झाले आहेत आपले मंचुरियन तयार. म्हणजे एक पूर्ण हे वायाला गेले आपलं तळल्यालं. आता बघू, आता हे झाले छान. हे आहे दाखवण्यासारखे जरा नवरोबाला माझ्या. मला टेन्शन आलं होतं, पण आता झालेत छान. हे बघा, आपले मंचुरियन झाले आहेत तयार. बरेच खाण्यायोग्य तर आहेत. आता त्यानंतर लगेच त्याच तेलामध्ये आता मी डाळबट्टी तळून घ्यायला लागले. हा पदार्थ मात्र माझा कधीच चुकत नाही, आतापर्यंत तरी फेल न गेलेला आहे हा. आणि हे जे आहेत ना मंचुरियन, हे मी कधी करत नाही शक्यतो, आणि आज फर्स्ट टाईम ट्राय केला होता आणि तोही चुकला, वाईट वाटतंय मला. त्यानंतर इथं केलं आहे सांबर. सांबर रेडी आहे. आता फक्त डाळ बट्ट्या तळून घ्यायच्या आणि मस्तपैकी जेवण एन्जॉय करायचं. तर आता मी घेते तळून बट्ट्या. ह्यांचा मला कॉल आला होता, हे काय येणार नाही आहेत, मी एकटीच आज जेवायला. तर आता बट्ट्या तळून घेते आणि लगेच जेवण करणार आहे मी.
मस्तपैकी आपल्या बट्ट्या झालेल्या आहे आता रेडी. आता आता मस्तपैकी याच्यामध्ये सांबर वगैरे घेते आणि आता ते काही येणार नाही, त्यांना उशीर होणार आहे जेवायला, तर मी घेते जेवून. तर या जेवायला, इन्स्टा फॅमिली, यूट्यूब फॅमिली सगळे जेवण करायला या. मी आता जेवण करते आहे आणि तळून पण घेते. Okay, bye.